काल त्यांच्या वडिलांना, त्यांच्या वडिलांच्या भावाला, त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या कुटुंबाला भेटलो आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला जो व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये तिच्या अंगावरती मारण्याच्या खुणा आहेत, त्यामुळं ती आत्महत्या नसून तिचा खून आहे अशा पद्धतीची माझी म्हणजे मला असं वाटतं की तिच्या अंगावर ज्या अर्थी खुणा आहेत त्या तिची आत्महत्या नसून ती तिची हत्याच आहे. आणि अशी माहिती मिळालेली आहे की तिच्याकडून 2 कोटी रुपये हे त्यांच्या आईवडिलांनी ते द्यावेत. आपली काय म्हणतात त्याला हुंडा, हां हुंडा म्हणजे अशा हुंडा म्हणा किंवा अशा मिळावेत अशा पद्धतीची तिच्या पाठीमागे तिला सातत्यानं त्रास दिला जात होता. आणि या दोघांची ओळख झाल्यानंतर ते लग्न झालेलं आहे, त्यांचं लव्ह मॅरेज आहे. आणि वडील सांगत होते की आमची लग्न करण्याची इच्छा नव्हती, पण मुलीने सांगितलं की नाही, माझा तो ओळखीचा आहे आणि त्याच्याशीच मला लग्न करायचं आहे. त्या पद्धतीने त्यांचं लग्न 2 वर्षापूर्वी झालं होतं. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं की सगळे आरोपी पकडलेले आहेत, जे हगवणे होते ते आरोपी पकडलेले आहेत. हगवणे हे माननीय शरद पवार साहेबांच्यापासून ते त्या पक्षामध्ये होते, आता ते अजितदादांसोबत होते, पण ठीक आहे, ते कुठल्याही पक्षाचे असो, पण त्यांनासुद्धा पकडण्यात आलेलं आहे. आणि पण आता त्यांच्यावर 304चा गुन्हा लावण्यात आलेला आहे. तर तो तिच्या अंगावरचे खून पाहून काल जे तिथे DCP Gaikwad होते ते मी तिथं भेट दिल्यानंतर तिथं होते. बरं, त्यांनाही मी सांगितलेलं आहे की पोलिसांनी याचा अभ्यास करून त्यांनी 304 ऐवजी 302 लावावा अशा पद्धतीची मागणी आपण केलेली आहे. तर अशा पद्धतीनं एकतर महाराष्ट्रामध्ये महिला आता सुरक्षित नाही आहे, देशामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे बलात्काराची प्रकरणं होत आहेत, अशा पद्धती हुंडाबळीची प्रकरणं होत आहेत आणि अनेक मुलींना आत्महत्या करायला मजबूर करायला लावलं जातं आहे. अशा पद्धतीची परिस्थिती आहे, त्यांचा छळ करण्याचं काम चालू आहे, तर ते थांबलं पाहिजे अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. आणि जरूर माननीय देवेंद्र फडणवीस गृहमंत्री पण आहेत, मुख्यमंत्री तर आहेतच आहेत, त्यांनी या प्रकरणामध्ये पूर्ण लक्ष घालण्याचं ठरवलेलं आहे. अजितदादा यांनी सांगितलं की ते माझ्या पक्षाचे असो किंवा कोणी असो त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं पोलिसांनी आता जास्त वेळ न लावता त्यांना 302च्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये घ्यावं अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आणि जो चव्हाण एक व्यक्ती आहे ज्याच्याकडे तो बाळ ते 10 महिन्याचं बाळ दिलं होतं, त्यांनी काहीतरी पिस्तूल वगैरे काढून त्यांना दम दिला अशी माहिती त्या वडिलांनी दिलेली आहे. त्यामुळं त्यालाही लवकरात लवकर पकडलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि आज आपण हे वालनेस हॉस्पिटल जे आहे ते मध्यंतरी बंद होतं, तर ते आमचे विनोद निकाळजे आणि एक संस्था आहे त्यांनी ते चालवायचं ठरवलेलं आहे. आणि वालनेस हॉस्पिटल हे इंग्रजांच्या काळापासूनच आहे, म्हणजे सगळ्या या पश्चिम महाराष्ट्रातले लोक, गावागावातले लोक वालनेस हॉस्पिटल म्हटलं मी मिरजचं की त्या ठिकाणी लोक आपली यायचे, तर ते हॉस्पिटल बंद होतं. तर या संस्थेने ते आता चालवायचं ठरवलेलं आहे. तर त्या पद्धतीनं मला असं वाटतं की त्या उद्घाटनासाठी आज मी इथं आलेलो आहे आणि लोकांच्या सेवेसाठी, लोकांचं आरोग्याला मदत करण्यासाठी हॉस्पिटलची नितांत आवश्यकता आहे आणि त्या उद्घाटनासाठी आज मी इथं आलेलो आहे.
आपण आता म्हणलात.